उद्धव ठाकरे शिवसेनेचा चार ते चौदा ऑगस्ट पर्यंत भगवा सप्ताहाचे आयोजन केले असून हा सप्ताह जिल्ह्यातील अनेक ग्रामीण भागात सामाजिक उपक्रमाने साजरा केला जात आहेत माजी खासदार अनंत गोळे सह कार्यकर्त्यांनी भगवा सप्ताहानिमित्त अंजनगाव बारी येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण केले यातील नागरिकांसोबत त्यांनी संवाद सुद्धा साधला यासोबतच त्यांनी अनेक गावांचा दौरा करीत नागपूर मार्गावरील एका मंदिरात जाऊन तेथे सुद्धा दर्शन घेतले आणि पाहणी सुद्धा केली उद्धव ठाकरे शिवसेना वतीने अमरावती जिल्ह्यात चार ते चौदा ऑगस्ट पर्यंत भगवा सप्ताह राबविण्यात येत आहे हाच उपक्रम अमरावती जिल्ह्याचे माजी खासदार अनंत गुढे मोठ्या हिरारीने राबवित आहेत त्यांच्या वतीने ग्रामीण भागात अनेक सामाजिक कार्याचे आयोजन करण्यात येत आहे याच अनुषंगाने माजी खासदार अनंत गुढे यांच्या वतीने सात ऑगस्ट रोजी अंजणगाव बारी येथील जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दप्तर वितरण करण्यात आले मी रामेश्वर सीतारामजी स्वर्गीय जिल्हा परिषद प्राथमिक कन्याशाळा अंजनगाव बारी येथील प्रभारी मुख्याध्यापक मी या ठिकाणी बोलतो आहे आज जो काही या ठिकाणी भगवा सप्ताहाच्या अंतर्गत एक ते चारच्या मुलामुलींना खर कि या ठिकाणी दफ्तराचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि खरोखर आपल्याला माहीत आहे की दप्तराचं किती महत्त्व आहे जीवनात या दप्तरामध्ये जे पुस्तकं ठेवल्या जातात तेच पुस्तकं वाचून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठे होतात त्यांचा विकास होतो आहे आणि असं हे पुस्तक वाटपाचं कार्य अतिशय चांगलं झालेलं आहे या ठिकाणी खरोखर आज मी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय चांगला आनंद या ठिकाणी पाहतो आहे आणि त्यामुळे मी सर्व आजच्या कार्यक्रमाचे आमचे प्रमुख अतिथी माननीय अनंतरावजी गुढेसाहेब यांनी खरोखर या ठिकाणी हा चांगला एक उपक्रम घेऊन लोकांना चांगलं सहकार्य केलं खरोखर या ठिकाणी चांगले विद्यार्थी आनंदात आहे इतकं बोलून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय भारत माझं नाव सौ संध्या मणिराम राठोड मुख्याध्यापिका जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा अंजनगावारी या शाळेमध्ये आज आ, श्रीमान अनंतरावजी गुडे यांच्यातर्फे बॅग म्हणजे दप्तर वाटपाचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना सर्व बॅग वाटप करण्यात आल्या आणि हा उपक्रम अतिशय चांगला आहे आणि बाल बॅगी बॅगेमुळे बालकांचं मन अतिशय प्रसन्न झालं आहे तरी हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे ठीक आहे हां मी अंगणवाडी सेविका अलका पकडे आज इथे अनंत गोळेभाऊ हो, यांच्या वतीने हे दफ्तर वाटपचा कार्यक्रम केलेला आहे तरी पण विद्यार्थी खूप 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 खुश खु, खु, आहे आणि इथे जे काही आज हे झालं आहे भगवा झेंडा वतीने खूप छान छान प्रवर्तन केलं हमारा नाम नूरजहा शेख मेहमूद अंगणवाडी सेविका केंद्र क्रमांक झिरो दो आणि आमच्या अंगणवाडीचे मुलांना बॅग वाटप केलं आहे गुळे या सरना अंगणवाडीचे मुलांना बॅग वाटप केलं आहे मुलं खूप खुश आहे थँक्यू मी जगदा आहे शिवसेना कार्यकर्ता शिवसेना अंतर्गत भगवा सप्ताहाचा का कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत हो। इथे अंगणगाव बारीला आम्ही त्या का कार्यक्रमाला सुरुवात केली आणि इथे सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही पक्षाच्या अंतर्गत कार्यक्रम सप्त सब, भगवा सप्ताकाच्या अंतर्गत बॅग वाटपाचा कार्यक्रम झाला अनंतराव गुळेंच्या खाली हा कार्यक्रम संपूर्ण पार पडला इतरही ठिकाणी आम्ही हाच कार्यक्रम राबवत आहे मी अनंतराव गुळे यांचा आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम त्यांच्या हस्ते राबवत आहे धन्यवाद भगवा सप्ताहनिमित्त औरंगाबादमध्ये कार्यक्रम संपन्न झाला आहे तसेच विद्यार्थ्यांकरिता नवीन शाळेची इमारत बांधकाम होत असल्याने त्यांची पाहणी आणि आढावा सुद्धा घेतला जिल्हा परिषदची नवीन शाळा बांधकाम झाली या मुलींची आणि जिल्हा परिषद झालं या ठिकाणी उत्तमसरा येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना बॅग चे वाटप करण्यात आले Yeah, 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 yeah. यावेळी शाळेतील शिक्षकांनी माजी खासदार अनंत गुढे यांचे पुष्पगुच्छ दिन स्वागत केलेत अनंत गुढे यांनी शिक्षकांसह विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेत ऐकलं पाहिजे आणि आम्ही या ठिकाणी सांगितलं समाजकारण तुम्हाला मी मी सांगतो का शिवसेनेचे काम करतो आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या संपर्कात आलो तेव्हापासून मी हे वाढदिवसाला पण निर्मितीला तो जीके? जीके? जीके। ना केक कापतोय कोण कोण टापत के वाढदिवसाल हा वाढदिवसाला कापत आपली केक कापतो म्हणजे काय केक म्हणजे राष्ट्र भूम असत ते आपण टाकतो दिवसा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आता उभेदार सर्व सांगितलं की मी माझ्या वाढदिवसाच्या माझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी स्मशान भूमीला खुर्च्या दान लोक तिथं प्रेता येतात अंतिम संस्कारासाठी येतात अमरावतीच्या स्मशान भूमी मी वाढदिवसाच्या दिवशी वृद्धाश्रम आहे तुम्ही पोंडेश्वर रोडवर जर गेले तर मधुबन वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी बालकाश्रम आहे अनाथ बालकांनी जरा आता त्यांना मग हो आम्ही खाऊ लागतो केक कापण पार्ट्या करणं ते करत नाही आपण अशी भावना नेहमी ठेवली पाहिजे ना दुसऱ्याला मदत करण्याची बरोबर आहे दुसऱ्याला मदत करण्याची हा हो एकदम छान हा दुसऱ्याला मदत करण्याची भावना ठेवली पाहिजे आणि याच भावनेतून आज आपण या ठिकाणी साहेबांनी वाटप करतोय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी समाज कारण शिकवलंच आहे पण माननीय शिवसेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत जो भगवा सप्ताह आम्हाला दिला त्या भगवा सप्ताहात मी स्वतः अनेक सामाजिक उपक्रम राबवतो आहे त्यापैकी आत्ता आम्ही अन्यगाव स्कूल बॅग राखल्या आता उत्तम सरला आपण स्कूल बॅग वाटतो आहे उत्तम सरातल्या आणि आजूबाजूच्या जे गावातले विद्यार्थी बाहेर हो गाव येतात त्यांना सायकल वाटप आपण करणार आहे पंधरा ऑगस्टला जेणेकरून आपण जिल्हा परिषदच्या विद्यार्थी लक्षात ठेवा कोणी म्हणत असेल जिल्हा परिषदचा विद्यार्थी असा जिल्हा परिषद असा तुम्ही क्रिकेटची टीम पाहिली ना गोव्यातून कॅप्टन हा रोहित शर्मा याच्या विराट कोहली हे सगळे ग्रामीण भागातून आले सुभावित हे क्रिकेटर सगळे ग्रामीण भागातून आले

माध्यमिक शाळा उत्तमसरा येथील मी मुख्याध्यापक लोमेश खेरकर आज आमच्या शाळेमध्ये भगवा सप्ताह अंतर्गत मान्य माजी खासदार अनंतजी गुढे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या टीमच्या माध्यमातून आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना विशेष म्हणजे ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साह जाणवला कारण की खऱ्या अर्थाने ते त्यांना आज ही फिस्ट होती आणि धन्यवाद करतो मी मान्य श्री अनंतरावजी गुढे साहेबांचा शाखा प्रमुख शाखाप्रमुख शाखा प्रमुख काय उपक्रम राबविण्यात उपक्रम केला आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये अनंतरावजी गुढे माझी खासदार त्यांनी एक नंबरचा कार्यक्रम केला आहे गरीब मुलाला बॅग वाटप केले आहे त्याच्याबद्दल मी आमचं उत्तम आहे त्यातर्फे आभारी या काय सांगाल आज शिवसेना पक्षाच्या वतीने एक वेगळा उप उपक्रम राबविण्यात येत आहे आपल्या गावातसुद्धा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले काय सांगाल अतिशय सुप्त असा उपक्रम विधायक असं कार्य गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना जे आवश्यक होतं त्याची जाण ठेवून हा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित केला खरोखरच नमस्कार मी शीतल भोपाळे सहाय्यक शिक्षिका जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उत्तम सरा आमच्या शाळेमध्ये भगवा सप्ताह या निमित्ताने आदरणीय श्री अनंतरावजी गुढे यांच्या सहकार्यातून दप्तराचं वाटप करण्यात आलं आणि एक हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे कारण अगदी दप्तर वाटप झाल्यानंतर मुलांमध्ये असणारा उत्साह आपल्या सगळ्यांना दिसतोच आहे ते अतिशय आनंदी आहेत धन्यवाद दुपारी माजी खासदार अनंत गुढे यांनी पंचवटी ते नागपूर जाणाऱ्या महामार्गावर शंकर मंदिर संस्थान गाठून दर्शन घेतलेत हेच मंदिर आता महामार्गामध्ये गेले असल्यामुळे तेथेच दुसरे मंदिर उभारण्यात येत आहे त्याकरिता नागरिकांनी आपापल्या परीने मदत करावी असे आवाहन सुद्धा माजी खासदार अनंत गुढे यांनी केलेत श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे अठराशे चाळीसमध्ये या ठिकाणची ही शिवलिंगाची स्थापना झाली आणि जवळपास अठराशे पन्नासमध्ये बावन्नमध्ये या मंदिराचं पुनर्निर्म या मंदिर बांधण्यात आलं परंतु आता हे मंदिर राष्ट्रीय महामार्गाच्या विस्तारीकरणात अमरावती नागपूर या महामार्गाच्या विस्तारीकरणात हे मंदिर अर्धं तुटलेलं आहे आणि पूर्ण तुटणार आहे आणि म्हणून संपूर्ण विश्वस्तांनी निर्णय घेऊन हे नवीन भव्य दिव्य मंदिर उभारण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे जवळपास दोन कोटी रुपयाचा खर्च या संपूर्ण मंदिराला आहे आणि एक अमरावती शहरातलं अत्यंत सुसज्ज असं सुशोभित असं जेणेकरून या ठिकाणी लोकांना येऊन प्रसन्न वाटलं पाहिजे असं हे मंदिर आम्ही उभारतो आहे दुसरी गोष्ट का या ठिकाणी संपूर्ण ग्रीनरी आम्ही करतो आहे झाडं आम्ही सगळे आणलेले आहे आणि संपूर्ण झाडं आम्ही ग्रीनरी या ठिकाणी करतो आहे या मंदिराच्या राडगावचा आजूबाजूचा जो परिसर आहे हा परिसर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा परिसर आहे आणि म्हणून विद्या जे बाहेरगावून येणारे विद्यार्थी आहे त्यांना अभ्यास करता यावा या म्हणून या ठिकाणी एक लायब्ररी आणि अभ्यासिका देखील आम्ही सुरू करणार आहोत तर आता श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये सर्व भाविक भक्त या ठिकाणी येतात आपण या मंदिरात यावं या मंदिराचा या परमेश्वराचा आशीर्वाद घ्यावा अतिशय जागृत असं हे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि हे जी बांधकाम सुरू आहे या बांधकामासाठी आपणास जे काही शक्य असेल सिमेंट रेती गिट्टी जे काही देता येईल नगदी पैसे आपण या ठिकाणी द्यावेत नगदी पैसे जर दिले असतील तर त्याची रिसर्प पावती या ठिकाणी घ्यावी अशी विनंती मी आपणाला करतो आणि सर्व भाई भक्तांनी या मला फुल नाही फुलाची पाकळी अशी मदत करावी अशी विनंती करतो